शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी पैलवान आणि लढणारा वर्ल्ड चॅम्पियन घोलमेले हिरला. आपण ही तयारीला लागा. राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा क्षेत्रातील अनेक मान्यवर मंडळी देवा भाव केसरी लावण्यासाठी आखाड्यावरती गेलेल्या.
आकड्यावरती आलेला आहे, आकड्यावरती येतोय, आला आला.
शाबास.
ओ ओ welcome. आकड्यावरती आला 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 आला. कोण आला रे, कोण आला? भारत देशाचा ढाऱ्या वाघ आला.
टाळे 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 टाळे.
टाळी करा, टाळी करा, टाळी.
वा रे वा. हम भी किसी से वाघ म्हणजे वाघच आहे. दोन हजार चौदा, दोन हजार पंधरा आणि दोन हजार सोळा तीन गदेचा मालक
Welcome, welcome, come in the wrestler in Uzbekistan,
आ गया. रशियन पैलवान आखाड्यावरती आलेला.
Sukhrob John,
ओ आत घ्या हलगीवाले पाहुण्या नाही, आत घ्या जरा, वाट द्या, आत येऊन दे. अरे बाप रे, काय तब्येत आहे बघा. रशियन पैलवान रशिया विजेता आहे, तुफानी पैलवान आहे उझबेकिस्तान.
Uzbekistan, Uzbekistan का
हा
Sukhrob John, Uzbekistan wrestler versus Indian wrestler triple Maharashtra Kesari Vijay Chaudhari.
साहेब मंडळी, साहेब मंडळी, ही सगळी सगळ्या बाजूला घ्या बघा, थोडं सहकार्य करा.
महाराष्ट्राचे कर्तबगार मुख्यमंत्री साहेबांच्या शुभहस्ते एका जागतिक लेवलच्या कुस्तीला सलामी दिल्या जाते.
हे काढा सगळे बाजूला, हे काढा सगळे बाजूला, काढा तिथनं बाजूला ते सगळे. देवाभाऊ केसरी, देवाभाऊ केसरी कुस्तीला प्रारंभ झालेला. आजच्या मैदानामध्ये तिवल महाराष्ट्र केसरी पैलवान विजय चौधरी विश्वविजेता, तिवल महाराष्ट्र केसरी आहे, डीवायएसपी आहे आणि त्याच्याबरोबर लढणारा रशिया विजेता पैलवान आहे. कुस्ती पहा, जरा गर्दी कमी होऊ दे, एक मिनिट गर्दी कमी होऊ दे, मग कुस्तीला प्रारंभ करा.
या समयाला
शिवराज राक्षे,
डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे आणि ट्रिपल महाराष्ट्र केसरी दोन हजार अकरा, बारा, तेरा आणि दोन हजार दहाचा कॉमनवेल्थ चॅम्पियन पैलवान ऑलिम्पिक वीर नरसिंग यादव पैलवान यांचा सत्कार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेबांच्या शुभहस्ते स्टेजवरती संपन्न होत आहे.
या ठिकाणी पार पडलेला. धन्यवाद. नरसिंह यादव हे जमाना था, कुस्तीतला जादूगार होता. या भारत देशामध्ये अनेकांना चारी मुंड्या चेत मारला, परताप पाडली. नरसिंह यादवनं अकरा बारा तेरा सलग तीन गदा घेतल्या आणि मानाचं पदक त्यांनी पटकवलं आणि याच मातीनं जन्माची भाकरी दिली, पोलीस खात्यात नोकरी मिळाली, डीवायएसपी. तसंच चौदा पंधरा सोळा तिवल महाराष्ट्र केसरी झाले विजय चौधरी भाव, त्यांना सुद्धा याच मातीनं जन्माची भाकरी दिली, पोलीस खात्यात नोकरी मिळाली. आणि अजून एक या ठिकाणी डीवायएसपी आलेले राष्ट्रकुल सुवर्ण पदकाचे मानकरी इंटरनॅशनल पैलवान.
कुस्तीला प्रारंभ होतोय. स्थानापन्न होत आहेत मान्यवर मंडळी. विश्वविजेता ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी पैलवान हात वरती करा. उझबेकिस्तान रेसलर कुस्ती स्टार्ट. टाळ्याच्या गजरात स्वागत करा.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. बहुत बडा है, रशियन चॅम्पियन आहे. भारत विरुद्ध उझबेकिस्तान अशी कुस्ती चालू झालेली आहे. देवा भाऊ केसरी किताबासाठी नमो कुस्ती दोन.
सन्माननीय दीपक भास्कर काळे सायगाव वगळीकर यांच्याकडून चालू कुस्तीला एक हजार रुपये देणगी आलेली आहे आणि कुस्ती कॉमेंट्रीसाठी आम्हा कुस्ती निवेदकांना दोनशे रुपये बक्षीस आलेला आहे. बजरंग बली अँड कुस्ती is my property, Samarth sugar factory is my beautiful duty.
धन्यवाद. आणि कुस्तीला प्रारंभ झालेला. दोन्ही पैलवानांनी एकमेकाच्या ताकदीचा अंदाज घेण्याचे काम चालू आहे.
मार मारत राहिले. दैठणा नावाच्या कळंब तालुक्यातल्या धाराशिव जिल्ह्याच्या शेवटच्या टोकाच्या गावावरती त्याचा मृतदेह फेकून दिला.
मान मनगटातली ताकद आजमावलेली आहे. ठोक्यावरती ठोका पडायला लागलेला आहे.
आणि तिकडून काय सांगितलं, हे पोलीस म्हणले दैठण्याच्या शिवारात सापडलाय संतोष देशमुख, आम्ही त्याला दवाखान्यात घेऊन येतो.
कॅमेरेवाले जरा हाती खाली घ्या, पाठीमागच्या लोकांना तुमच्या येणं दिसेना. मोबाईलवाले खालनं खालनं फोटो काढा की.
आशेने सगळं मस्साजोग गाव आणि त्याचे नातेवाईक तिथं गेले. अध्यक्ष महोदय, त्याची डेड बॉडी काढली आणि पोस्टमार्टमच्या रूममध्ये आणून टाकलं.
आणि सन्माननीय मुख्यमंत्री साहेब या लाल मातीला खरोखर सर्व गिरीश भाऊ माझ्यासारख्या सर्व आयोजकांच्या माध्यमातून चांगले दिवस आलेले आहे.
अध्यक्ष महोदय, लोक चिडले, शुक्रवारी ज्यांनी कोणी फोन केलेला आहे अध्यक्ष महोदय, शुक्रवारी, आणि माझं मत आहे अध्यक्ष महोदय, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनम्र विनंती अध्यक्ष महोदय, हे विमा कंपन्या आहेत ना, माणसाचे विमे उतरवतात, त्या कंपन्या आता नवीन टेक्निक
महाराष्ट्र केसरीचं सुद्धा नियोजन आणि संयोजन.
शाबास आहे,
वापरतायत तपासणीचा अध्यक्ष महोदय, खोटे विमे प्रकरण होऊ नये म्हणून मागील एक वर्षाचं रेकॉर्ड काढलं जातं त्याचं, तो कुठे गेला, कुठं आला, तो खरंच जे कारण मृत्यूचं दाखवलंय तोच मेलाय का, कारण त्यांना विम्याच्या रकमा द्याव्या लागतात.
शाबास आहे. शिवराज राक्षे, शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी पैलवान. ताबडतोब आपण तयारी करून आखाड्यावरती. शाबास.
अध्यक्ष महोदय, त्याचं टेक्निक सुद्धा मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती केलेली आहे एस I
अरे बापरे.
आणि
T.
तू कॉम्प्रोमाइज कर, तू कॉम्प्रोमाइज करत नाही तर त्याचा आवडीचा घोडा असतो तो रात्री मारून
संपलेल्या कुस्तीमध्ये ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी पैलवान
आणि आजच्या कुस्ती मैदानामध्ये
झाला, हे झालं, ते झालं.
विजय
त्या संतोष देशमुखची
देवा भाव
झालेली आहे.
पाठ बघा, फक्त पाठ.
देवा भाव केसरी किताबाचे मानकरी नमो कुस्ती दोन विजय चौधरी झालेला.
साहेब, ते डब्ल्यू डब्ल्यू एफ मधली मारामारी बघितली? तसा त्याला झोपवला,
एका मिनिटात पट काढला, लाट्या डावाची पकड घेतली आणि कुस्ती चितपट केलेले आहे.
चार चार जण उड्या मारून गुडघे त्याच्या बरगड्यांवर मारत होते. साहेब, त्याच्या बरगड्या तुटल्या तर छातीत गेल्या, पूर्ण हृदयात गेल्यात.
धन्यवाद. शिवराज राक्षे चला लवकर.
एवढी क्रूरता महाराष्ट्रात,
फुली हेल्मे लिमो वर्ल्ड चॅम्पियन असणारे पैलवान आखाड्यावरती चला, मैदान रिकाम पडायला लागलेला आहे.
संवेदनशील महाराष्ट्र.
आत या शिवराज राक्षे,
शिवराज राक्षे पैलवान, हिंद केसरी पैलवान रोहित पटेलने आम्हाला प्रोटोकॉल दिलाय कुस्त्यांचा. जी कुस्ती पुकारायची ती सांगितली आहे, उशीर करू नका, आम्हाला बदल करता येत नाही बर का. जी पटेल पैलवान यांनी
शिवराज राक्षे आणि
गोले मोरमे लिंबा लिंबा this is wrestler wrestler Limba कमेंदा
आ, आला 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 Shivraj Rakshe आपण आखाड्यावरती चला. शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी काका पवार, गोविंद पवार, शरद पवारचा पट्टा आहे, डबल महाराष्ट्र केसरी आहे, महाराष्ट्राचे एक शान आणि मान आहे.
आणि साहेबांच्या शुभ हस्ते देवाभाऊ केसरी किताबात हा बहाल करण्यात येत आहे.
दादा श्री दादा श्री विश्व विजय चौधरी यांचे डॉक्टर प्रतीश चौधरी यांच्याकडून अकराशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे पैलवान विजय चौधरी. चला पैलवान.
आणि खरोखर एक चांगला सोहळा रंगत चाललेला आहे.
आणि मैदानात आला लिमा पैलवान, त्याचं नाव आहे, गाजरासारखा पैलवान.
कसं दिसा कसा दिसतोय पिकल्याला जाम, कपडे काढल्यानंतर दिसणार सोन्याचाच प्रेम मारून आलाय.
हो
हा शिवराज राक्षे चला
शिवरा शिवराज राक्षे आपण आत या.
दुसरा पुकार.
शिवराज राक्षे तुझा तसाच आहे, आपल्या महाराष्ट्राचा आहे, डबल महाराष्ट्र केसरी आहे, सोन्याचं पाणी माकल्यासारखं आहे, तोही तसा आहे. कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती चला पैलवान. शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी पैलवानजी, पटेल पैलवानजी, पटेल पैलवानजी, टाळ्या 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 टाळ्या.
टाळ्या करा टाळ्या.
रोहित पटेल यांचा शिष्य आहे हिंद केसरी रोहित पटेल यांनी तिबल महाराष्ट्र केसरी केला. आपल्या शिष्याला आखाड्यावरती आलेला, गदा घेऊन नाचलेला, गदेला सलाम केलेला.
आणि आणि खऱ्या अर्थानं भगवंताला काय दान मागायचं? हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हिचा सर्व माझी जोडे.
बरोबर
खऱ्या अर्थानं गुरु हा इतरांना किंवा शिष्यांना प्रकाशात आणण्यासाठी स्वतः जळत असतो, तशी ही गुरु शिष्याची जोडी आहे.
बरोबर. गुरुचं दर्शन घेतलं, समाधान झालं. चला पैलवान आणि मैदानात आला शिवराज राक्षे,
ओ कोण आला रे कोण आला?
महाराष्ट्राचा ढाण्या वाघ आला.
जो जीता शेर शिवराज है, शेर शिवराज है.
जबरदस्त कुस्ती होणार.
डबल महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी आहे.
कुस्ती लावून घ्या पैलवानजी, कुस्ती पहा.
रेसलर.
अगली कुस्ती कौन सी लेने का है पैलवान जी?
आणि शिवराज राक्षेनं जर टी शर्ट काढलं ना तर साक्षात बजरंग बली या मैदानावरती हजर झालाय की काय असं वाटणार. ओ
हा कुस्ती पहा.
आणि खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री साहेब त्याचा प्रत्येक स्नायू तोलून मापून घ्या, सारखाच भरणार.
हो पैलवान असावा तर असा, येड्या गबाळ्याचे काम नव्हे, ते ते जातीचे मडके हवे.
ओ
अहो नुसताच टाचा लाल करून पैलवान होत नाही, स्वतःच्या शरीरातला पाच पंचवीस वर्ष या मातीमध्ये घाम गाळावा लागतो, माती घामाने भिजावी लागते आणि भिजलेला सुगंध चौकडं पसरावा लागतो, तेव्हा त्याला पैलवान म्हणतात.
आणि खऱ्या अर्थानं मंचावरली सर्व मान्यवर मंडळी, या शिवराज राक्षेला महायुती सरकारनं जिल्हा क्रीडा अधिकारी पदावर विराजमान केलं.
हो
डबल महाराष्ट्र केसरीला क्लास टू ची नोकरी जाहीर करण्यात आलेली आहे. ट्रिपल महाराष्ट्र केसरीला क्लास वन नोकरी जाहीर करण्यात आलेली आहे.
शाबास शाबास शाबास, बच गया बच गया, सामने सो लढा. शाबास आहे को साहब, शाबास आहे.
ओ
पुन्हा एकदा पुन्हा पट काढलेला आहे.
ओ बच गयो.
रे बापरे, बच गया लेकिन पकडा गया,
फिर भी पकडा गया.
वर्ल्ड चॅम्पियन आहे. मातीतली कुस्ती कमी कळते, मॅटवरची कुस्ती करणारे हे पैलवान हे देश आहे. पण आपल्या महाराष्ट्रात आल्यानंतर या लाल मातीची सेवा जन्म दिला घरातल्या मातेनं आणि सांभाळ केला या मातीनं.
आणि खरोखर
खरंच सांगतो, हे कुस्ती चार आठ दिवस महिनाभर हे लोक इतर देशाचे पैलवान आपल्याकडे आणल्यानंतर मातीतला सराव केला तर आपल्याला तगडी आहे. मॅटवरती अतिशय जबरदस्त चालणारे गोल्ड मेडल असणारे पैलवान आहे. या पैलवानाचा वर्ल्ड चॅम्पियन आहे. बोला
आणि सन्माननीय मंत्री महोदय, शिवराज राक्षे हा राक्षेवाडीचा.
शाबास. प्रतीक्षा बागडे,
ओ जो जीता वही शेर शिवराज है, शेर शिवराज है, शेर शिवराज है.
प्रतीक्षा बागडे पै
डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झालेला आहे.
प्रतीक्षा बागडे पहिली महाराष्ट्र केसरी, सांगली जिल्ह्याला मिळवून देणारी पहिली महाराष्ट्र केसरी पैलवान प्रतीक्षा बागडे. आपण आखाड्यावरती चला. अंजनी गोंजाले वर्ल्ड चॅम्पियन फ्रान्स देशाच्या. हे बघा,
आणि सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या शुभ हस्ते शिवराज राक्षेला सन्मानित केले जातं. मुख्यमंत्री साहेब, पैलवानाची आणि तुमची हाईट सारखी दिसायला लागले. तुम्ही जर पैलवान असता तर खरोखर तुम्हालाही मानाची गदा शोभून दिसायला लागली असते, परंतु तुम्ही राजकीय क्षेत्रातली पैलवान आहात हे महाराष्ट्र जाणून आहे.
धन्यवाद. शाबास. प्रतीक्षा बागडे, प्रतीक्षा बागडे पहिली महाराष्ट्र केसरी पैलवान, पुन्हा शिष्य होतो परमिंदर धुमछडे.
गुरुचा शिष्य असतो, शिष्याचा गुरु होतो.
तीन डाव मातीतला हिंद केसरी झाले. त्याने रोहित पटेलला तयार केला. रोहित पटेलनं महाराष्ट्रात आले, विजय चौधरीला तयार केला. असा हा कुस्तीचा इतिहास आहे मंडळी.
पैलवानाची जन्मभूमी मध्य प्रदेश जरी असला तर कर्मभूमी महाराष्ट्र आहे.
हो,
मुख्यमंत्री साहेब, त्या डावाचं नाव स्वारी डाव होतं. घोड्यावरती जसा माणूस स्वार व्हावा तसा ते स्वार झाले होते. त्या डावाचं नाव स्वारी आहे. कुस्तीमध्ये एक हजार दोनशे डाव, एक हजार दोनशे तोडे असा दोन हजार चारशे डावाचा खेळ म्हणजे कुस्ती आहे.
शाबास शाबास. स्वारीतनं बसली मुळी डावाची पकड घेण्याचा प्रयत्न होता, तोही फसलेला आहे आणि पुन्हा हाताचा घोटला मानव ठेवण्याचा प्रयत्न आहे. म्हणून मगाशी सांगितलं, यांच्याही देशामध्ये मातीत कुस्ती नाही, मॅटवरती कुस्तीचा सराव असतो, पण आपल्याकडं पुन्हा स्वारी. अरे बाप रे बाप, काय स्वारी भरली. मानाचा खस काढला, मानावरती हात चढवण्याचं काम चालू आहे.
आणि खऱ्या अर्थानं एका सामान्य कुटुंबातून आलेली सोनाली म्हणले, अ श्रमलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी, लढणाऱ्या लेकीसाठी बाप बुलंद काने. खऱ्या अर्थानं त्या मुलीच्या आई वडिलांना धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहे.
बरोबर. तीन चार पाच हजार किलोमीटरवरनं महिला कुस्तीपटू आलेले, लक्षात ठेवा.
मोहन
रशियातनं भारतात आले आणि भारतातनं जळगाव जिल्ह्यामध्ये जामनेरमध्ये दाखल झाले. परवा चारशे किलोचा नव्हे, चारशे किलोमीटरचा नव्हे, रशियातनं भारतात आलेले आहे.
आणि
सहजासहजी हार कशी मान, तिने ही देशाचा झेंडा आणलेला आहे. मान आणि सन्मान असतो. अरे बापरे, पुन्हा ताबा घेतलेला आहे, पुन्हा एकेरी पट काढलेला आहे. दसरंग भरण्याचा प्रयत्न. टाळी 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 टाळी.
टाळी करा, टाळी करा. हरवलेल्या नात्या गोत्यात ती पोरच शहाणे, हरवलेल्या नात्या गोत्यात ती पोरच शहाणे, नाती सांभाळणाऱ्या लेकीसाठी बाप पाठीराख्यावाने. या मुलींच्या आई वडिलांना धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहे.
खराय खराय खरा, अगदी बरोबर आहे सर.
जो जागता तयाचे येता, धन्य माता पिता तयाची या, कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाच हरिक वाटे देवा.
आई, अरे वा रे वा, टाळ्या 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 करा, शिट्ट्या मारू नका. खरंच माझी विनंती तुम्हाला. फड चार आहे, फड चार आहे, कुस्तीचा फड आहे, तमाशाचा फड आहे, वारकरी संप्रदायाचा फड आहे आणि उसाचा बी फड आहे.
चितपट कुश्ती के चितपट
फडा फडा शांतता असते, कुस्तीच्या फडात टाळी चालते.
चितपट चित दादा चितपट चितपट कुश्ती के चार मिनट शेष.
विनंती. बोलो सर.
चार मिनिट बाकी आहेत चिटपट कुस्तीसाठी, निकाली कुस्तीसाठी पैलवान कुस्ती करा.
बरोबर,
ओनली
धन्यवाद. चालू कुस्ती संपल्यानंतर बोलो पैलवानजी.
coach
विजय चौधरी आणि सुखरोप जॉन,
कोच फोर मिनट लेफ्ट.
रशिया विजेते असणारा पैलवान आहे. आखाड्यावरती आल्यानंतर बघा, महाराष्ट्र विरुद्ध रशिया, विजय चौधरी विरुद्ध सुखस्वरूप जॉन त्याचं नाव आहे. सोन्याचं पाणी माखल्यासारखी तब्येत आहे. आखाड्यावरती आल्यानंतर बघा, सकाळीच त्याचं आगमन झालेलं आहे. जॉर्जियाच्या ए हा बोला बोला.
बापू आणि त्याच्याबरोबर लढणारा या भारताचा स्टार पैलवान, ज्यानं विश्वविजेते स्पर्धेमध्ये भारत देशाला सुवर्ण पदक मिळवून दिलं, असा खानदेशाचा खानदानी रत्न असलेला ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी.
हो, डी वाय एस पी बरोबर.
हो, फुरसतीच्या वेळामध्ये घडवलेले रत्न म्हणजे विजय चौधरी पैलवान आहे.
आणि अहो त्याचे गुरु समोर उभा आहे, कुस्तीतला जादूगार आहे. सहासष्ट माझं वय आहे, शंभर कुस्त्या दहा वर्षामध्ये रोहित पटेलने केलेल्या आहे आणि महाराष्ट्र गाजवलेला आहे. आणि विजय चौधरीचे ते गुरु आहे, विजय चौधरी त्याचे शिष्य आहे.
आणि त्यासाठी
तिबल तिबल महाराष्ट्र केसरी रोहित पटेलने केला. मुळी पत्रकार मित्र, मुळी बांधलेल्या जबरदस्त मुळी डावाचे पक्कड घेतलेल्या.
ओ
काय मैदान चाललंय भाऊ.
ओ ओ
शेम साहेब, मुंगी याला वाट नाही, आत आलेला बाहेर गेलेला नाही, बाहेरचा आत येत नाही. खरंच सन्माननीय बोलो.
चितपट कुश्ती के दो मिनट शेष.
हा धन्यवाद. चितपट कुस्ती ती दोन मिनिटं संपलेल्या, पुन्हा कुस्ती समोरच समोर आलेल्या. अरे वा, काय कुस्ती आहे. बच गया लेकिन पकडा गया.
टाळ्या करा, टाळ्या करा आता असतील तर.
नुसतं बघून जाऊ नका हो. अरे बापरे, तिस तिसऱ्यांदा स्वारी भरली.
ओ
पैलवानाची स्वारी पैलवानला सोसल, तुम्हा आम्हाला आता स्वारी डाव सोसायचा नाही. अशी ती स्वारी आहे. डावाचं नाव स्वारी आहे. स्वारी भरायची, मानाचा खस काढायचा, मानावरती हात चढवायचा, एका बाजूनं पाय घालायचा आणि कुस्ती चितपट होते.
आपल्यासारख्याला स्वारी जर घातले तर दिवसा चांदण्या दिसतील, सोपं नाही.
खराय खराय खराय.
येथे एरिया कबड्याचे काम नव्हे, जातीचे मडके हवे.
ते ते जातीचे मडके हवे. वा
जातीवंत पैलवान व्हावं लागतं, रक्ताचं पाणी करावं लागतं.
बरोबर.
या लाल मातीला तासन तास घामाचा अभिषेक घालावा लागतो, तेव्हा पैलवान होता.
हो बघा,
पैलवान म्हणजे काय? चल चल त्या रक्त.
असे आपल्या सर्वांचे लाडके माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मी विनंती करतो की भाऊंनी आपल्या या सगळ्या पैलवानांसोबत सगळ्या प्रेक्षकांना संबोधित करावं.
हो हो हो.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, बजरंग बली की, हर हर.
जय जय.
नमो कुस्ती महाकुंभामध्ये मंचावर उपस्थित असलेले खऱ्या अर्थानं लाल मातीतील पहलवान आणि राजकारणातील पहलवान असलेले आजचे आयोजक आमचे सहकारी मंत्री गिरीश भाऊ महाजन, दुसरे सहकारी गुलाबराव पाटील, केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे, आपल्या कुस्ती संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी तडस, स्मिताताई वाघ, संजयजी कुटे, मंगेशजी चव्हाण, अमोलजी जावळे, राजूबाबा भोळे, अनिल पाटील, अमोल पाटील, चंद्रकांत सोनावणे, चंद्रकांत पाटील, विजय चौधरी, नंदू महाजन, उज्ज्वलाताई बंडाळे, साधनाताई महाजन, मंचावरील सर्व मान्यवर, या ठिकाणी उपस्थित झालेले नऊ देशातील वेगवेगळे सगळे पैलवान आणि विशेषतः आपल्या सर्वांना ज्यांच्यावर गर्व आहे असे या ठिकाणी उपस्थित झालेले तमाम महाराष्ट्र केसरी सर्व आमचे पैलवान भगिनी आणि बंधूंनो, मी गिरीश भाऊंचं मनापासून अभिनंदन करतो. गिरीश भाऊ, मी अनेक स्पर्धांना गेलो, महाराष्ट्र केसरीलाही गेलो, पर गिरीश भाऊ की बात ही कुछ और है. हे जे आयोजन या ठिकाणी तुम्ही केलंय, आगळं वेगळं आयोजन आहे. परदेशातले पैलवानही आले आहेत. आमच्या पृथ्वीराज पाटलांनी जॉर्जियाच्या पैलवानाला या ठिकाणी पॉइंटच्या भरोशावर हरवलेलं आहे. तर आमची महिला पहलवान, आमची मंडलिक हिने.